I News.
आज या ठिकाणी baglan तालुक्यातील अनेक प्रमुख गावांमधील तरुण शेतकरी मित्र तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आले. निवेदनाचा आशय असा होता की प्रिपेड मीटर या ठिकाणी नको. खरं तर ही जनतेची पिळवणूक भविष्यामधली ठरणार आहे. आजच शेतकरी प्रामाणिकपणे घरचं वी वीज नियमाप्रमाणे भरतो, त्यामुळे प्रिपेड मीटरची आवश्यकता नाही. शासनाने हा निर्णय मागे घ्यावा आणि जर कोणी बळजबरीने त्या ठिकाणी मीटर बसवत असतील तर त्या ठिकाणी सामुदायिकपणे त्यांना नम्रपणे त्या ठिकाणी त्यांना मीटर बसवण्यापासून परावृत्त करावं, अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना करेल. शेतीचा वीज पुरवठ्याच्या संदर्भामध्ये चांगला निर्णय जो घेतला आहे तो कायमस्वरूपी घ्यावा. विजेचे बिल माफ करण्यासंदर्भामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा हॉर्सपॉवरची सात हॉर्सपॉवरपर्यंतची जी अट आहे ती न ठेवता शेतकरी जास्तीत जास्त पाच हॉर्सपॉवर, सात हॉर्सपॉवर आणि दहा हॉर्सपॉवरच्या मोटरी वापरतो. दहा हॉर्सपॉवरची सुद्धा पाईपलाईनची जर असेल लांबची त्या ठिकाणची पाण्याची वाहतूक त्याच्यासाठीच वापर होतो. म्हणून सरसकट शेतीची वीज ही माफ करण्याचा जो निर्णय आहे त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे आणि प्रिपेड मीटर त्या ठिकाणी बसवण्याचा जो विषय आहे तो या ठिकाणी थांबवला पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी आहे. तशा आशयाचं निवेदन सन्माननीय तहसीलदार baglan यांना आम्ही दिलेलं आहे. आम्हाला खात्री आहे आमच्या या सगळ्या विनंतीचा शासन त्या ठिकाणी विचार करेल आणि आमच्या मागणीचा त्या ठिकाणी स्वीकार करून योग्य तो निर्णय घेईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
I News.